शहरातील म्हाळुंगी नदीवर उभारण्यात आलेल्या नवीन पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले असून उर्वरित कामे येत्या दहा जूनपर्यंत पूर्ण करण्यात यावे, असे स्पष्ट निर्देशच आमदार अमोल खताळ यांनी संगमनेर नगर परिषद प्रशासन आणि संबंधित ठेकेदाराला दिले. गुरुवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी आमदार अमोल खताळ यांनी या पुलाची पाहणी केली. यावेळी मुख्याधिकारी रामदास कोकरे, महायुतीचे नेते श्रीराम गणपुले, ज्ञानेश्वर करपे, कैलास वाकचौरे, माजी नगरसेविका अल्पना तांबे, माजी नगरसेवक लखन घोरपडे, ठेकेदार कैलास राऊत, शिरीष मुळे, कैलास लोणारी, दिनेश फटांगरे आदीसह साईनगर, घोडेकर मळा, पंपिंग स्टेशन परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोहित शिंदे, राजगृह न्यूज, संगमनेर.
नाही, आता या पुलाचं काम यापूर्वी स्थानिक नागरिकांची मागणी होती, आमच्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी होती. हा पूल कोसळल्यानंतर बरेच दिवस तो रेंगाळलेला प्रश्न होता. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्ही मार्गीस लावून याला निधी उपलब्ध करून दिला होता. यापूर्वी सुद्धा या पुलाचं काम चालू असताना मी पाहणी करण्यासाठी आलो होतो. आता शेवटच्या टप्प्यामध्ये काम झालंय. कामाबाबत सुद्धा वेळोवेळी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी साहेब असतील, तसेच कामाचे ठेकेदार जे आहेत त्यांनी सुद्धा कालावधी म्हणजे लवकरात लवकर जी मागणी होती जनतेची त्यानुसार काम चांगलं केलेलं आहे. त्यांना यापूर्वी सुद्धा ज्या कामामध्ये उणीवा होत्या त्या सूचना दिल्या होत्या, त्यामुळे हा आज पूर्ण पूल झाला आहे. एक आठ दहा दिवसाचं छोटं काम बाकी आहे, ते सुद्धा दहा तारखेपर्यंत शिवसाहेबांना सूचना दिल्यात. दहा तारखेपर्यंत हे काम पूर्ण झालं पाहिजे. हे काम पूर्ण झाल्यानंतर या जिल्ह्याचे आपल्या पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते याचा लोकार्पणाचा सोहळा आपण लवकरच आयोजित करतोय. आणि त्यानंतर सोळा तारखेला ज्यावेळेस या इथं परिसरात शाळा आहे, शाळेला जाणारे विविध विद्यार्थी, हजारोंनी विद्यार्थी इथून जात होते. गेले चार वर्ष तीन वर्ष त्यांना जो त्रास झाला त्या त्रासातून त्यांची मुक्तता, त्यामुळं सोळा तारखेला या पुलावरून विद्यार्थ्यांचं आपण स्वागत करून त्यांना पुढं हा पूल सुरू करत आहे.
साधारणपणे या लोकांच्या या परिसरातल्या.